यांच्याबद्दल थोडक्यात आपल्या समोर माहिती, त्यांचा परिचय करून देतो. खरं म्हणजे साहेबांचा परिचय सांगणे यासाठी वेळही लागेल आणि ती क्षमता कदाचित माझी नाही, परंतु एक IAS अधिकारी एका जिल्ह्याचा कारभार पाहणे, बुलढाण्यासारख्या एका 13 तालुके असलेल्या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास कसा होईल यावर दृष्टी ठेवून तिथला कारभार पाहणे यासाठी काही विशेष विशेष क्षमता माणसाच्या अंगी असल्याशिवाय हे करणे शक्य नाही. आदरणीय साहेबांच्या बाबतीत केवळ हा योगायोग नसावा साहेब की आपण आपली जन्मभूमी करवीर कोल्हापूर नगरी, आपण रायगडमध्ये सुद्धा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून पूर्ण कार्यकाळ यशस्वीरित्या पूर्ण केला आणि आता जिजाऊंचा जन्मस्थान असलेल्या या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपण जिल्हाधिकारी म्हणून यशस्वीपणे कार्य करता आहात. कुठेतरी काहीतरी आपल्या मेहनतीच्या, आपल्या जिद्दीच्या मागे एक हा आशीर्वाद सुद्धा आहे असं मला या ठिकाणी वाटतं. आणि साहेबांच्याबद्दल सांगायचं झालं तर साहेबांनी मुंबईमध्ये सचिवालयामध्ये उपसचिव या पदावर कार्य केलं. कोरोना काळामध्ये जो अतिशय बिकट असा काळ होता त्या काळामध्ये साहेबांनी त्या ठिकाणी जे उपाययोजना महाराष्ट्रभर राबवायच्या होत्या त्याच्या नियोजनात्मक कार्यामध्ये अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी त्या ठिकाणी केली. त्यांचा प्रशासनावरची पकड, त्यांची शिस्त आणि अतिशय सचोटीबद्ध काम करणे, जेणेकरून त्यांच्या बाबतीत एक म्हटलं जातं की झिरो पेंडन्सी, कुठलीही फाईल पेंडिंग राहणार नाही, ताबडतोब त्या प्रकरणाचा निपटारा केला जाईल. या त्यांच्या गुणधर्मामुळे काय केंद्र शासनाने जी G20 शिखर परिषद भरली होती त्यामध्ये साहेबांचा विशेष करून त्या ठिकाणी निवड केली आणि त्यामध्ये साहेब सहभागी झाले. रायगड येथे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम करत असताना साहेबांनी आपला कार्यकाळ अतिशय यशस्वीरित्या त्या ठिकाणी पूर्ण केला आणि सप्टेंबर 2023 पासून या आपल्या मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून साहेब काम पाहत आहेत. बुलढाणा जिल्ह्यात आल्यानंतर साहेबांनी अनेक गोष्टी हेरल्या की कोणत्या क्षेत्रात हा जिल्हा मागास आहे. साहेब, आपला जिल्हा UGCने सुद्धा आयडेंटिफाय करताना बुलढाण्याला शैक्षणिकदृष्ट्या मागास असलेल्या यादीमध्ये समावेश केला होता. एक विद्यापीठ अनुदान आयोगाचं मॉडेल डिग्री कॉलेज जे आपल्या इथे आहे ते सुद्धा त्याच योजनेतून मिळालेलं आहे. मग अनेक बाबतीत हा बुलढाणा जिल्हा मागास आहे, तर कुठे कुठे काम केलं पाहिजे. त्यांनी जे क्षेत्र निवडले, ज्यावर फोकस केला, त्याच्यामध्ये अग्रक्रमाने कृषी हे क्षेत्र आहे, कृषी शिक्षण हे क्षेत्र आहे. म्हणजे भाऊसाहेबांचा विचार बघा, काम करत असताना सगळ्या दिशेने सगळ्या ठिकाणी आपल्याला तो प्रभाव प्रत्येक ठिकाणी आपल्याला जाणवतो. म्हणून कृषी आणि कृषी शिक्षण असेल, पर्यटन असेल, अशा विविध अंगाने बुलढाण्याचा सर्वांगीण विकास कसा होईल यावर साहेबांनी खऱ्या अर्थानं भर दिलेला आहे. आणि अशा आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी आपण बोलवलं. निश्चित आम्ही साहेब आपल्या येण्याने कृतार्थ झालो आहोत. आपलं मार्गदर्शन आमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मोलाचं ठरणार आहे. मी थोडक्यात आमच्या महाविद्यालयाबद्दल थोडी आपल्याला माहिती करून, श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या संस्थापक जे स्वर्गीय डॉ.पंजाबराव देशमुख, उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांनी 1956 साली बुलढाणा या ठिकाणी कुठलीही उच्च शिक्षणाची व्यवस्था नसताना, शहर मागास असताना, काही लोकांनी शंका व्यक्त केलेली असताना की इथं कॉलेज कसं चालेल, त्याही परिस्थितीमध्ये भाऊसाहेबांनी सांगितलं की इथे व्यवस्था नाही, यांची गरज मोठी आहे आणि गरज मोठी असल्यामुळे याच ठिकाणी आपण हे महाविद्यालय उभारलं पाहिजे. 1956पासून या महाविद्यालयाची कला आणि वाणिज्य शाखेपासून सुरुवात झाली. नंतर विज्ञान शाखासुद्धा या ठिकाणी सुरू झाली. सुरुवातीला केवळ ग्रॅज्युएशन लेवलला असलेलं हे महाविद्यालय, त्याच्यामध्ये कालांतराने विविध शाखांमध्ये पोस्ट ग्रॅज्युएट आणि आता PhDमध्ये सुद्धा या ठिकाणी शिक्षणाची व्यवस्था आहे. म्हणजे 11वीपासून या ठिकाणी विद्यार्थी आला तर PhD करून बाहेर पडू शकतो. कला, वाणिज्य, विज्ञान तिन्ही शाखांमध्ये या ठिकाणी शिक्षण आहे. शारीरिक शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आमचे विद्यार्थी दरवर्षी मोठी कामगिरी करतात. एक उल्लेख या ठिकाणी मी विशेष करू इच्छितो की पोलीस आणि आर्मीमध्ये सगळ्यात जास्त विद्यार्थी आमचे जातात आणि देशसेवेसाठी आपलं जीवन अर्पण करतात. त्या ठिकाणी आपली पूर्ण क्षमता वापरून देशाची सेवा करतात. ही आमच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. ते क्रीडा क्षेत्रामध्ये असतील, कला क्षेत्रामध्ये असतील, आपण विविध प्रदर्शनींचं या ठिकाणी अवलोकन केलं. अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आमचे विद्यार्थी कामगिरी करत असतात. आणि उदाहरण म्हणून या ठिकाणी लहाने साहेब आहेत, असे माजी विद्यार्थीसुद्धा येऊन परत आमच्या महाविद्यालयाला कसं आणखी प्रगतीच्या दिशेला नेता येईल असतात. या ठिकाणी साहेबांच्या.